जागतिक केळी दिन आहे. एप्रिल महिन्याच्या तिसऱ्या बुधवारी हा जागतिक केळी दिन साजरा युरोपीय खंडामध्ये आणि काही केळी उत्पादक देशांमध्ये साजरा केला जात असतो. त्याचप्रमाणे आता देशभरामध्ये देखील केळी उत्पादक शेतकरी हा केळी दिवस साजरा करीत असतात. आपल्यासोबत बोलण्यासाठी जागतिक केळी तज्ज्ञ आणि जे केळीचे संकटमोचक म्हणून संबोधले जातात असे के. बी. पाटील सर आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, मला सांगा की केळी उत्पादक हा कधीपासून सुरू, म्हणजे केळी दिन हा कधीपासून सुरू झाला?
केळी दिन सर्वसाधारणपणे युरोपमध्ये आणि लंडनमध्ये आजच्या 14 वर्षापूर्वी सुरू झाला आणि त्याचं महत्त्व किंवा त्याचं सुरू होण्याच्या पाठीमागचं एक औचित्य असं ठरलं की दरवर्षी बनाना फेस्टिवल हा युरोपियन देशामध्ये युरोप देशातले केळी आयातदार आणि लॅटिन अमेरिका आणि फिलिपिन्समधले केळी निर्यातदार ह्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने केळी फळाचा प्रचार व्हावा, प्रसार व्हावा, त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू हे नागरिकांपर्यंत पोहोचावी आणि केळी खाण्याकडे नागरिकांनी वळावं या उद्देशाने बनाना फेस्टिवल हा सर्वप्रथम युरोपियन देशामध्ये लंडनपासून याची सुरुवात झाली. आपण महाराष्ट्रामध्ये आणि जळगाव जिल्ह्यामध्ये गेल्या 3 वर्षापासून आपण बनाना डे साजरा करतो आहे. आपण सांगितल्याप्रमाणे एप्रिल महिन्याचा तिसरा बुधवार हा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय केळी दिवस म्हणून साजरा केला जातो. याच्या पाठीमागचं दुसरं कारण असं आहे, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की संत्र्यानंतर जगाच्या पाठीवर जर कुठलं केळं खाल्ल्या जात असेल, कुठलं फळ खाल्ल्या जात असेल मोठ्या प्रमाणामध्ये, तर दुसरा नंबर हा केळीचा आहे. सर्वसाधारणपणे 20 मिलियन मेट्रिक टनाची केळीची निर्यात जगभरामध्ये आहे. 114 मिलियन मेट्रिक टनाचं केळीचं उत्पादन जगाच्या पाठीवर आहे. केळी हे अत्यंत पोषक, केळी हे अत्यंत सुरक्षित आणि केळी ज्याला अन्न घटकाचं महत्त्व आपण म्हणू, ज्याला न्यूट्रिशनल व्हॅल्यू आपण केळीच्या फळाची म्हणू, ज्यामध्ये प्रचंड ऊर्जा आहे. केळीमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम आहे, पोटॅशियम आहे, फॉस्फरस आहे, व्हिटॅमिन B6 आहे, व्हिटॅमिन C आहे, आयरन आहे आणि म्हणून याला युरोपमध्ये, USमध्ये, जपानमध्ये याला लहान बाळांचं अन्न मानलं जातं. ज्याप्रमाणे स्पोर्टमॅनचं फूड मानलं जातं, ज्याप्रमाणे खेळाडूंचं अन्न मानलं जातं, खेळाडूंना ऊर्जा देणारं फळ मानलं जातं, असं सुदृढ बाळाच्या निर्मितीसाठी या फळाला अत्यंत जास्त महत्त्व आहे. आपला देश हा जगाच्या पाठीवर पहिल्या क्रमांकाचा केळी उत्पादक देश आहे. आपला जिल्हा, ज्याला जळगाव जिल्हा आपण म्हणू, जळगाव जिल्हा हा या देशाच्या केळी निर्यातीचं आणि केळी उत्पादनाचं हब आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये 51,000 हेक्टरवरती केळीचं क्षेत्रफळ आहे. आपल्या जिल्ह्याला केळीची एक ओळख आहे आणि म्हणून दरवर्षी केळी महोत्सव हा जळगावमध्ये भाऊच्या उद्यानासमोर आपण साजरा करत होतो. दररोज त्या दिवसाला 1 ते 2 टन केळीचं वाटप, केळीचं महत्त्व सांगणारं पॉकेटमध्ये ठेवायचं कार्डचे वाटप आणि नागरिकांमध्ये केळीच्या फळाबद्दलचा अवेअरनेस निर्माण करण्याचं काम आपण करतो आहे. केळी
परंतु आपल्या जिल्ह्यातून किंवा महाराष्ट्रातून अजूनही केळी म्हणावी तशी निर्यात होत नाही आहे, तर याच्या मागची नेमकी कारणं काय आहेत आणि त्यासाठी काय करावं लागेल किंवा शासकीय योजनेतून शेतकऱ्यांनी त्याचा कसा फायदा घेतला पाहिजे हे आमच्या प्रेक्षकांना पण सांगा.
प्रामुख्याने पंकज, आपण विचारलेला प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. माझ्यासोबत DK Mahajan साहेब आहे, टेनू शेठ माझ्यासोबत आहे, वसंतराव महाजन साहेब या ठिकाणी आहे, प्रशांत आहे, विशाल आहे, सदाभाऊ आहे. ही सगळी मंडळी, सगळी माणसं केळी निर्यातीसाठी प्रयत्न करत आहे. आपल्या कोचूर गावामध्ये संजू भाऊ अतिशय उत्तम काम करताय, सतीश भाऊ करताय. प्रत्येक माणूस केळी निर्यातीसाठी प्रयत्न करतो आहे. जो काय लॅकुना मी आपल्याला म्हणेल किंवा ज्याला गॅप आपण म्हणू ती म्हणू, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आज आपला जिल्हा रावेर आणि सावदा परिसर हा निर्यातक्षम केळी उत्पादन परिसर आहे. उत्कृष्ट प्रतीची केळी आज आपण निर्माण करतोय, परंतु ही केळी इथून 20 दिवसाच्या, 15 दिवसाच्या, 30 दिवसाच्या अंतरावर याचं ट्रान्सपोर्ट होत आहे. म्हणजे त्या देशामध्ये केळी पोचायला 25 ते 30 दिवस लागत आहे. आखाती देशामध्ये एक आठवडा लागतोय, युरोपियन देशामध्ये 25 ते 30 दिवस लागत आहे, रशियामध्ये जायचं तर 35 दिवस लागत आहे. आणि म्हणून ही जर केळी त्या देशामध्ये पोहोचत असताना सुरक्षित राहिली पाहिजे, स्वस्त राहिली पाहिजे, डागविरहित राहिली पाहिजे आणि कोणत्याही प्रकारचं स्पायलेज किंवा सडणं त्याच्यामध्ये येणार नाही, हे अशा पद्धतीची गुणवत्ता टिकली पाहिजे. यासाठीचा जो बेसिक मुद्दा आहे तो शेतकऱ्याच्या स्तरावर केळीच्या गुणवत्तेचं जोपासना. आणि म्हणून केळीची निर्यात मागच्या वर्षी आपण 4 लाख टनाची केलेली सुरुवात आहे, परंतु सुरुवातीला सुद्धा आपण मागच्या वर्षी 2300 कोटी रुपयाची केळी निर्यात केलेली आहे. केळी उत्पादक हा कायम स्वतःच्या पायावर उभा आहे, स्वतःच्या बलबुत्यावर उभा आहे. म्हणून शासकीय योजनेबद्दल मी बोलणार नाही, कारण केळी उत्पादकाने स्वतः पुढे आलं पाहिजे असा माझा मानस आहे. आणि यासाठी आपण शेताच्या लेवलवरती त्याचं फ्रूट केअर मॅनेजमेंट, आंतरराष्ट्रीय जे मानक आहे, Philippines, Honduras, Costa Rica, Ecuador, Colombia ज्या देशांची मक्तेदारी केळीच्या निर्यातीमध्ये आहे त्या ठिकाणी फ्रूट केअर मॅनेजमेंट हा मुद्दा प्रामुख्याने सांभाळला जातो. केळीला BI करणं, फ्लोरेट्स काढणं, स्कर्टिंग बॅग लावणं, त्याला एज टॅगिंग बांधणं, जेणेकरून एकाच वयाची केळी एका बॉक्समध्ये पॅक झाली पाहिजे. आज आपण फील्ड पॅकिंग
जवळपास आपल्या केळीला 200 वर्षाचा इतिहास आहे, परंतु अजूनही केळी राजमान्यतेपासून वंचित आहे किंवा प्रतीक्षेत आहे. तर केळीला फळाचा दर्जा अजूनही मिळत नाही आहे, याच्या मागची नेमकी थोडक्यात कारणे काय आहेत आणि ते कसं मिळवलं पाहिजे?
मुळामध्ये पंकज लक्षात घ्या, केळी हे फळच आहे.
केळी फळ असण्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही आहे, परंतु ज्याला वित्त मंत्रालय आणि अर्थ मंत्रालय आपण म्हणू, या वित्त आणि अर्थ मंत्रालयाच्या संज्ञेमध्ये, भाषेमध्ये फळाचा दर्जा याचा अर्थ असा आहे की जे बहुवार्षिक पीक आहे, उदाहरण आहे आंबा आहे, संत्रा आहे, मोसंबी आहे, द्राक्ष आहे, हे बहुवार्षिक पीक आहे आणि म्हणून केळी फळ नाही असं म्हणायचा विषयच नाही. केळीला फळाचा दर्जा नाही, त्याचं मूळ कारण हे आहे की केळी हे बहुवार्षिक पीक नाही. परंतु आज आमचा केळी उत्पादक पहिलं पीक घेतोय, पिलबाग घेतोय, निडवा घेतोय, खोडवा घेतोय, नातू पीक घेतोय. फिलिपिन्समध्ये 13 वर्ष, 14 वर्ष, होंडुरसमध्ये 15 वर्ष, 20 वर्ष, कोलंबियामध्ये 10 वर्ष, 15 वर्ष. केळी हे सुद्धा बहुवार्षिक पीक होऊ शकतं, परंतु जळगाव जिल्ह्याचा केळी उत्पादक गुणवत्तेचा केळी उत्पादक असल्यामुळे पिलबागाची पद्धत आपण आपल्या जिल्ह्यातनं मोडकळीस काढली, कारण आपल्याला गुणवत्तेची केळी निर्माण करायची आहे आणि म्हणून याला फळाचा दर्जा हा विषय कायमस्वरूपी चर्चेमध्ये असतो. त्याबद्दल आपण याच्यामध्ये शंका ठेवण्याचं कारण नाही. केळी हे फळच आहे याबद्दल कुठली शंका नाही.
तर हे होते के.बी. पाटील. आज त्यांनी अतिशय योग्यरित्या आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि केळी जागतिक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देखील दिलेल्या आहे. येणाऱ्या काळामध्ये लवकरच केळीला फळाचा दर्जा देखील मिळू शकतो आणि केळी हे फळच आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
केळी खायला द्या.
धन्यवाद. आज जागतिक केळी दिन आहे आणि त्या संबंधात इथे काही महिला शेतकरी देखील उपस्थित आहे. आपल्यासोबत कोचूर येथील स्वाती परदेशी या महिला शेतकरी आहेत, ते आपल्याशी चर्चा करणार आहेत. ताई, मला सांगा की केळी उत्पादक शेतकऱ्यांचा नेमक्या समस्या काय आहेत आणि तुम्ही काय आवाहन कराल?
मी नमस्कार सर्वांना, आंतरराष्ट्रीय केळी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आज आपण बघत आहोत की केळींना पाहिजे जसा भाव जो आहे तर तो मिळत नाही आहे. तर मला असं वाटतं की जर केळीला जर अजून चांगला भाव मिळेल तर शेतकरी त्याच्याकडे आकर्षित होतील. आणि के.बी. पाटलांसारखं जर हे दैवत आपल्यासोबत आहे तर ते जसं ज्या प्रकारे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात, तर के.बी. पाटील साहेब जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली बरेच शेतकरी जे आहेत तर शेतकरी एकदम उत्तम प्रकारे शेती जे आहेत ते करत आहेत. दादा,
ताई, बऱ्याच देशामध्ये बेबी फूड म्हणून केळीला मानलं जातं, परंतु आपल्या देशामध्ये आपल्या भागातही आपण केळी खात नाही. तुम्ही काय सांगाल? तुम्ही एक उच्च शिक्षित उच्च शेतकरी आहात.
मी प्रत्येक महिलांना किंवा प्रत्येक मदरला असं एक रिक्वेस्ट करते की त्यांनी आपल्या बाळाला कमीत कमी 1 वर्षापासून तरी केळी जे आहे तर ती खाऊ घालावं. आपल्याला असं वाटते, एक मदर म्हणून एक असा विचार केला जातो की जर आपण केळी खाऊ घातली तर आपल्या मुलांना सर्दी होईल, असं काहीच नाही आहे. आता आपण विदेशात बघतो तर अगदी लहानपणापासून जे बाळ असतं 6 महिन्यापासून त्यांना केळी ही दिली जाते. तर प्रत्येकांना मी असं एक रिक्वेस्ट करेल की त्यांनीही आपल्या आहारामध्ये प्लस लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी केळी ही घरी खाऊ घालावी.
आपल्यासोबत आता सध्या ज्ञानेश्वर पाटील येथील गौखेडा येथील केळी उत्पादक शेतकरी देखील आहे. सध्या लोकसभेचे वारे वाहू लागले आहे. येणाऱ्या नवनिर्वाचित खासदार असतील किंवा आपले लोकप्रतिनिधी असतील, त्यांच्यापासून त्यांना नेमक्या काय अपेक्षा आहेत ते आपण जाणून घेणार आहोत.
शेतीत जाणारे रस्ते, DP जर वीज DP जळाली ती 24 तासात बसायला पाहिजे. विम्याचे पैसे वेळेवर भेटले पाहिजे. कर्ज बँकेतून उपलब्ध वेळेवर झालं पाहिजे. शेतकऱ्यांच्या का अजून काही त्रासदायक समस्या असतील त्यावर त्यांनी मदत करावी अशी त्यांना अपेक्षा आहे त्यांच्याकडून माझी.
गेल्या 10 वर्षामध्ये तुमच्या समस्या सुटलेल्या नाही आहेत का, तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, समस्या तर अजून भरपूर आहे. काही रस्ते म्हणजे शेती रस्ते अजून बरेच बाकी आहे, थोडेफार झालेले आहे, काही बाकी आहे. त्यानंतर एक एक महिना DP जळाल्यानंतर 15-15 दिवस फिरावं लागते. तर थोडंसं शेतकऱ्याकडे लोकप्रतिनिधींनी जास्तीत जास्त लक्ष द्यावं अशी माझी अपेक्षा आहे.
आपल्यासोबत इथे न्हावी येथील उच्च केळी उत्पादक शेतकरी आहे, त्यांचं मोठ्या प्रमाणात केळी उत्पादन केलेलं असतं. दादा, काय सांगाल, केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या काय आहेत आणि त्या कशा प्रकारे सोडवल्या गेल्या पाहिजेत?
गेल्या <clears throat> Jalgaon जिल्हा केळीसाठी प्रसिद्ध आहेत. गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय की शेतकरी चांगल्या दर्जाची केळी आपल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पिकवतो आहे, परंतु त्या शेतकऱ्याला योग्य त्या प्रमाणामध्ये भाव मिळत नाही आहे. म्हणून त्या संदर्भामध्ये एक्सपोर्ट असेल किंवा चांगला माल चांगल्या ठिकाणी गेल्यानंतर शेतकऱ्याला दोन पैसे अधिकचे मिळाले पाहिजे, यासाठी विशेष प्रयत्न होण्याची आवश्यकता या ठिकाणी आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च हा सातत्यानं वाढतो आहे, मजुरीचे दर या ठिकाणी वाढलेले आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना सुद्धा केळीला चांगला दर मिळाला पाहिजे, यासाठी सर्वांनी सामूहिक प्रयत्न करणे गरजेचे आहेत. त्या.